विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
सिंगदच्या वनविभाग रेस्ट हाऊस जवळ मुख्य रस्त्याच्या मधोमध लोंबकळत असलेल्या झाडांच्या फांद्या अपघातास देत आहेत आमंत्रण. संबंधित विभाग घेत आहे बघ्याची भूमिका. मोठा अपघात झाल्यास जबाबदार कोण? सिंगद येथील वनविभागाच्या रेस्ट हाऊसच्या परिसरातून जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर झाडांच्या फांद्या रस्त्याच्या अगदी मधोमध लोंबकळत असून प्रवाशांच्या जीवाशी खेळणारी ही स्थिती गेल्या काही दिवसांपासून कायम आहे. या रस्त्याने दररोज शेकडो दुचाकी, चारचाकी आणि मालवाहू वाहनांची वर्दळ असते. मात्र या धोकादायक फांद्यांकडे संबंधित विभागाने कायम दुर्लक्षच केले आहे. अचानक अंधारात किंवा वेगात वाहन जात असताना या फांद्यांमुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. काही ठिकाणी फांद्या एवढ्या खाली लोंबकळत आहेत की मोठ्या वाहनांना जाण्यासाठी अडचण निर्माण होत आहे. स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा याबाबत तक्रारी केल्या असूनही अद्याप कोणतीही कार्यवाही झालेली नसल्याचे बोलले जात आहे. तात्काळ संबंधित विभागाने झाडांची छाटणी करून या धोकादायक परिस्थितीवर नियंत्रण आणावे, अन्यथा एखादा मोठा अपघात झाल्यास त्याची जबाबदारी प्रशासनावर राहील, असा इशारा नागरिकांनी दिला आहे. स्थानिक प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष देऊन कार्यवाही करावी, अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून होत आहे.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.